आपण राहतो त्या पृथ्वीतील आंतरिक भाग तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीचा आंतरिक भाग हे समजून घेऊया परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पृथ्वीचे अंतरंग यामध्ये प्रमुख तीन पार्ट पडतात. त्यामध्ये सर्वात आधी आहे शिलावरण. शिलावरण हा सर्वात वरचा पार्ट, याला भूकवचसुद्धा म्हणतात. नंतर आहे प्रावरण, नंतर आहे तो गाभा. हे प्रमुख प्रकार आहेत. यामध्ये शिलावरण, प्रावरण आणि गाभा यांचे उपप्रकार पडतात. शिलावरणाचे उपप्रकार सियाल आणि सायमा, प्रावरणाचे उपप्रकार बाह्य प्रावरण आणि आंतरप्रावरण, आणि गाभा या पार्टचे उपप्रकार आहेत बाह्य गाभा आणि आंतरगाभा. शिलावरण, प्रावरण आणि गाभा यांना अलग करणाऱ्या रेषा आहेत. त्या रेषेचे नावं शिलावरण आणि प्रावरण यांना अलग करणारी म्हणजे यांची विलगतेची रेषा आहे मोहे विलगता. प्रावरण आणि गाभा यांना गटेनबर्ग ही रेष विलग करते. नंतर सियाल आणि सायमा यांना सुद्धा अलग करणारी रेषा आहे कॉन्रॅड, जी सियाल आणि सायमा यांना अलग करते. कॉन्रॅड या सायंटिस्टनी काढलेली कॉन्रॅड ही रेषा आहे. नंतर बाह्य प्रावरण, आंतरप्रावरण यांना अलग करणारी रेषा आहे रेप्टी ही रेषा, जी रेप्टी या सायंटिस्टनं काढली. नंतर आहे बाह्य गाभा आणि आंतरगाभा यांना अलग करणारी लेहमन ही रेषा आहे. म्हणजेच की सियाल सायमा यांना अलग करणारी रेषा आहे कॉन्रॅड, बाह्य प्रावरण आंतरप्रावरण यांना अलग करणारी रेषा आहे रेप्टी, आणि बाह्य गाभा आणि अंतर्गाभा म्हणजेच की जो पृथ्वीचा कोर पार्ट आहे यांना अलग करणारी रेषा आहे लेहमन. सियाल आणि सायमा म्हणजेच की शिलावरणाची जी जाडी आहे ते 40 किलोमीटर आहे, प्रावरणाची जी जाडी आहे ते 2900 किलोमीटर आहे आणि जो कोर पार्ट आहे गाभा त्याची जाडी आहे 6371 किलोमीटर. तसेच आपण पाहिलं की शिलावरण, प्रावरण आणि गाभा हे पार्ट आहेत, यांचे उपप्रकार यांच्यामध्ये कोणते घटक आढळतात? तर सियाल या पार्टमध्ये सिलिकॉन आणि ॲल्युमिनियम हा घटक आढळतो. सायमा या पार्टमध्ये सिलिकॉन आणि मॅग्नेशियम, बाह्य प्रावरणमध्ये ॲल्वेरिन आणि पायरॉक्झिन हे घटक आढळतात. आंतरप्रावरणामध्ये सिलिकेट आणि त्याचे ऑक्साईड. आणि जो गाभा हा पार्ट आहे त्याचे जे उपप्रकार आहेत बाह्य गाभा आणि आंतरगाभा यांच्यामध्ये निफे हा पार्ट असतो, जास्त हा भाग अंतर्गाभ्यामध्ये असतो. असं पूर्ण हे होतं. नंतर आपण पाहूया की यामध्ये शिलावरण हे कोणत्या स्वरूपात आहे, तर हे स्थायी रूपात आहे. प्रावरण हे द्रव रूपात आहे, यामध्ये लाव्हारच असतो जो बाहेर येत असतो, म्हणजे तो द्रव रूपात असतो. आणखी जो स्थायी रूपला आपण घनरूपसुद्धा म्हणू शकतो. गाभा हा जो बाह्य गाभा आहे हा द्रव रूपात असतो आणि जो आंतरगाभा आहे हा घनरूपात असतो. म्हणजेच की पृथ्वीच्या आतमध्ये जो गाभा आहे हा स्थायी रूपात आहे. नंतर आपण पाहू की पृथ्वीवर याचा टेम्परेचरचा काय इफेक्ट पडतो पृथ्वीच्या आतमध्ये आणि प्रेशरचा काय इफेक्ट पडतो. तर जसं जसं आपण पृथ्वीच्या आतमध्ये जाऊ तर टेम्परेचर हे कसं जाते, वाढत जाते आणि जसं जसं पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या वर जाऊ तसं टेम्परेचर हे कमी होत जाते. तसंच प्रेशरचं आहे, प्रेशर जसं आपण आतमध्ये जाऊ तसं प्रेशर वाढत जाईल, जसं प्रेशर वर जात जाऊ तसं प्रेशर हे कमी होत जाईल. असं होतं हे पूर्ण पृथ्वीचे अंतरंग हा टॉपिक. आवडल्यास लाईक करा.